मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून भारतात एकच चर्चा रंगली आहे, tiktok परत येणार का? होय, ज्या ॲपने लाखो भारतीयांची मनं जिंकली तर दुसरीकडे अनेक विवाद निर्माण केले, तेच tiktok. दोन हजार वीसमध्ये एका सरकारी आदेशाने tiktok कायमचं बंद झालं. पण आज दोन हजार पंचवीसमध्ये पुन्हा ही चर्चा रंगते आहे. बाईट डान्स अर्थात टिकटॉकची कंपनी भारतात परत येण्यासाठी तयार आहे का, की फक्त ही अफवा आहे? आज आपण या व्हिडिओमध्ये टिकटॉकच्या बंदीपासून ते परत येण्याच्या शक्यतेपर्यंत संपूर्ण प्रवास जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. भारतामध्ये tiktok दोन हजार अठरा ते दोन हजार वीस या कालावधीत सर्वाधिक लोकप्रिय झाला होता. लाखो लोकांनी tiktok ॲप त्यांच्या मोबाईलमध्ये डाउनलोड केलं. रोज लाखो शॉर्ट्स व्हिडिओज अपलोड झाले. गावोगावी, शहरो शहरी प्रत्येक तरुणाच्या मोबाईलमध्ये tiktok होतंच. त्यामुळे गावपाड्यापासून शहरातील तरुण आता सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह झाला होता. एखाद्या छोट्या गावातील tiktok वापरकर्ता आता tiktok स्टार नावाने ओळखला जाऊ लागला होता. देश विदेशातील नागरिक छोट्या खेड्यापाड्यामध्ये राहणाऱ्या तरुण तरुणींना फॉलो करू लागला होता आणि यातून त्या तरुण तरुणींना पैसे देखील मिळू लागले होते. त्यामुळे जग मुठीत आल्यासारखं झालं होतं. टिकटॉकमुळे कित्येक सामान्य मुला मुलींना लोकप्रियता मिळाली. काही तर स्टार्स झाले, कोणी कॉमेडी करत होतं, कोणी गाणी गात होतं, कोणी डान्स करत होतं आणि हे सर्व सुरू होतं फक्त पंधरा सेकंदाच्या छोट्या व्हिडिओमध्ये. अनेक तरुणांनी टिकटॉकमुळे स्वतःचं करिअर बनवलं, पैसे कमावले, नाव कमावलं. अगदी यूट्यूब किंवा इंस्टाग्राम याच्यापेक्षाही टिकटॉकची लोकप्रियता काही वेगळीच होती. पण लोकप्रियतेसोबतच वादही वाढले. काही जणांकडून कंटेंटच्या नावाखाली काहीतरी विचित्र पसरवले जात होते. यामध्ये अश्लीलता दिसत होती आणि आंबट शौकीनांना हेच हवे होते. त्यामुळे टिकटॉकच्या भविष्याविषयी देखील प्रश्नचिन्ह निर्माण होत होते. जून दोन हजार वीसमध्ये भारत चीन सीमेवर गलवान खोऱ्यात भारतीय आणि चीनी सैनिकांमध्ये हिंसक संघर्ष झाला. या घटनेनंतर भारत सरकारने मोठा निर्णय घेतला. एकोणसाठ चीनी ॲपवर बंदी. यामध्ये TikTok, Helo, WeChat, U C browser, Cam Scanner आणि कॅपकट यांसारख्या मोठ्या ॲप्सचा देखील समावेश होता. सरकारचं कारण स्पष्ट होतं, हे ॲप राष्ट्रीय सुरक्षिततेला धोका पोचवित आहेत. भारतीय युजर्सची माहिती चीनकडून मिळवली जाऊ शकते, त्याचा गैरवापर होऊ शकतो असं म्हणत टिकटॉकला बॅन करण्यात आलं. म्हणूनच एकाच ते आदेशाने tiktok सहित एकोणसाठ ॲप भारतात बॅन झाले. सरकारने सांगितलं, हे ॲप भारताच्या सार्वभौमत्वाला, सुरक्षिततेला आणि सार्वजनिक शिस्तीला धोका आहे.
आणि एवढ्यात tiktok भारतातून गायब झालं. प्ले स्टोअरमधून हटवण्यात आलं. टिकटॉकच्या वेबसाईटवर मेसेज दिसू लागला, सेवा भारतात उपलब्ध नाही. ज्या लोकांचं करिअर टिकटॉकमुळे उभे राहिलं होतं त्यांच्यासाठी एक मोठी धक्कादायक घटना होती. अवघ्या एका निर्णयानं अनेक जण उद्ध्वस्त झाले. tiktok स्टार्स एका रात्रीत बेरोजगार झाले. लोकांनी पर्याय म्हणून इंस्टाग्राम रील्स, यूट्यूब शॉर्ट्सकडे वळवण्यास सुरुवात केली, पण टिकटॉकचं नाव आजही विसरलं गेलं नाही. आता दोन हजार पंचवीसमध्ये पुन्हा tiktok चर्चेत आलंय. कारण काय? टिकटॉकची पेरेंट कंपनी बाईट डान्सने लिंक्डइनवर नोकरीसाठी जाहिराती टाकल्या आहेत. गुरुग्राम ऑफिससाठी त्यांना दोन पदे खुली करायची आहेत. एक म्हणजे कंटेंट मॉडरेटर बंगाली भाषेमध्ये, तर दुसरं well being partnership and operation leader. Job listing पाहून लगेच बातमी पसरली, tiktok भारतात परत येतोय का? लोकांना वाटलं की जर ही कंपनी भारतात भरती करते म्हणजेच परत सुरू होण्याची तयारी दिसते आहे. सोशल मीडियावरही ही बातमी जोरदार रंगली होती. पण खरी वस्तुस्थिती काय? इकॉनॉमिक टाइम्सच्या रिपोर्टनुसार सरकारने स्पष्ट केलं आहे की टिकटॉकवरची बंदी अजूनही कायम आहे. अनब्लॉक करण्याचे कोणतेही आदेश दिलेले नाहीत. बावीस ऑगस्ट रोजीही अधिकाऱ्यांनी सांगितलं की tiktok भारतात परत येणार नाही. म्हणजेच सध्या भारताच्या पॉलिसीमध्ये बदल झालेला नाही. tiktok अजूनही प्ले स्टोअर किंवा ॲप ॲपल स्टोअरवर उपलब्ध नाही. टिकटॉकच्या वेबसाईटवरही भारतात प्रवेश मिळत नाही. मग प्रश्न आता परत येण्याच्या या अफवा का पसरतात आहेत? त्यामागे कारण आहेत भारत आणि चीन संबंधामध्ये सुधारणा होण्याचे संकेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी सात वर्षानंतर चीन दौऱ्यावर गेले आहेत. अमेरिकेद्वारे भारतात टॅरिफ संदर्भात दबाव येतोय. अशावेळी चीनी कंपन्यांना भारतात परत संधी मिळू शकते. बाईट डान्सकडून लिंक्डइनवर पोस्ट केलेल्या जॉब्स यामुळे लोकांना वाटतंय की tiktok परत सुरू होणार. पण बाईट डान्सने स्पष्टीकरण दिले, भारत सरकारचे नियम आम्ही पाळत आहोत. टिकटॉकला सध्या भारतात सुरू करण्याचा कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. म्हणजे प्रत्यक्षात tiktok अजूनही भारतात परत आलेला नाही. समजा उद्या tiktok भारतात परत आला तर काय होईल? लाखो जुने युजर्स पुन्हा ते डाउनलोड करतील. क्रिएटर्सना पुन्हा संधी पैसे कमवायची मिळेल. इंस्टाग्राम रील आणि यूट्यूब शॉर्ट्सला मोठा धक्का बसेल. पण दुसरीकडे डेटा सिक्युरिटीचे प्रश्न उभे राहतील. भारत चीन राजकारणावर परिणाम होईल. सरकारवर टीका होऊ शकते की त्यांनी सुरक्षेचा मुद्दा सोडला काय? मित्रांनो, आता खरी वेळ तुमच्यासाठी आहे. तुम्हाला काय वाटतं, tiktok भारतात परत यायला हवं का, की राष्ट्रीय सुरक्षेसाठी त्याला कायम बॅन ठेवावं? तुमचे विचार आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा विषय फक्त एका ॲपचा नाही तर सोशल मीडियाच्या भविष्याशी जोडलेला आहे. व्हिडिओ आवडला तर गोड तिखटला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांनाही माहिती पोचवा. आम्ही आम तुमच्या अशाच महत्त्वाच्या आणि कमी चर्चेलेल्या बातम्या सांगत राहू. पुन्हा भेटू, तोपर्यंत सुरक्षित राहा. धन्यवाद.